घरकाम करण्याला नकार देणाऱ्या इयत्ता 9वीमध्ये शिकणाऱ्या 13 वर्षीय विद्यार्थिनीला वसतिगृहातील गृहपाल महिलेनं ढकलून दिल्यानं विद्यार्थिनीचा हात फ्रॅक्चर झाल्याचा संतापजनक प्रकार धुळ्यातील जिजामाता मुलींच्या वसतिगृहात घडलाय. या प्रकारानंतर समाज माध्यमांवर संतप्त प्रतिक्रिया उमटत असून संबंधित गृहपाल महिलेवर कठोर कारवाई करण्याची मागणी पीडित विद्यार्थिनीच्या वडिलांनी केली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून उशिरानं शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या वर्षभरापासून वसतिगृहातील पीडित विद्यार्थिनीसह इतर विद्यार्थिनींकडून गृहपाल महिला स्वतःच्या घरातील धुणी भांडी, शौचालय साफसफाई यांसह विविध प्रकारची कामं करून घेत असल्याचा आरोप पीडित विद्यार्थिनीसह तिच्या पालकांनी केला. याबाबत जिजामाता मुलींच्या वसतिगृहाच्या प्राचार्यांना विचारणा केली असता त्यांनी बोलण्यास नकार दिला.
सोनवणे, मी राहायला मोवाडीला आहे. माझी मुलगी श्वेता अमर सोनवणे जिजामातामध्ये, जिजामाता हायस्कूलला नववीला आहे. तर 5 तारखेला त्या मॅडमने मला पहिल्यांदा कॉल केला. मी आजारी असल्यामुळे मुलगी एक महिन्यापासून घरी होती. ती जिजामाता हॉस्टेलची जी केअरटेकर आहे तिने कॉल केला. तिने सांगितलं का तुमच्या मुलीची उद्या परीक्षा आहे, तुम्ही मुलीला पाठवून द्या. मुलीला शाळेत पाठवलं. शाळेत पाठवल्यानंतर तिथं मुलीने मला दुसऱ्या दिवशी कॉल केला का पप्पा परीक्षा 16 तारखेला, हिने आधीच बोलून घेतली. परीक्षा नसताना हिने मला कॉल करून मुलीला बोलवलं. बोलावल्यानंतर मला 9 वाजून 5 मिनिटांनी तिचा कॉल आला, म्हणजे तुमची मुलगी पाय घसरून पडली. मग त्याच्यानंतर मी म्हणजे मिसेसला पाठवलं आपल्या खालच्या हॉस्पिटलला. तिथं मिसेस गेली, मी पण गेलो. गेल्यानंतर मुलीचा हात मोडलेला होता. मग मुलीला सिव्हिलला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यावर मुलीला विचारणा केलं तर मुलीला त्या बाईने मारलेलं होतं. मारलेला असल्यानंतर तिथल्या मुलींना पण विचारलं मी हा काय प्रकार घडला. त्या मुलींनी मला सांगितलं आम्ही सगळे झोपलेलो होतो म्हणे. तिला म्हटलं किती वाजता जेवण झालं बाई? म्हणे 8:30 वाजता. म्हटलं मग हा प्रकार किती का वाजता घडला? 8:45ला म्हणे आम्ही झोपलो होतो. म्हणजे त्या मुली पण खोट्या बोललेल्या आहे. तर माझं असं म्हणणं आहे का माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
काय मुलीकडनं?
मुलीकडनं म्हणजे संडास बाथरूम साफ करणं, तिच्या घरचे कामं करणं, म्हणजे एकाच मुलीकडून नाही भरपूर मुलींकडून काम करून घेतले. तर काल ते पोलीस लोक पण गेले होते, त्या मुलींचे व्हिडिओ पण आहे माझ्याकडे आता. त्या मुली स्वतः बोलल्या का आम्ही घरी यांच्या घरातले काम करतो. मागच्या दिवाळीनंतर त्या बाईची तिथं म्हणजे बदली करण्यात आली. आल्यानंतर ते माझ्या मुलीला तिने कामाला लावलं. त्यावेळेस माझ्या मिसेसनी प्रिन्सिपलकडे तक्रार केली होती. तर प्रिन्सिपलनी माझ्या मुलीला दमदाटी केली, तुला जर राहायचं असेल तर हे तुला ऐकावं लागेल, नाही तर तुला पुढच्या वर्षी आम्ही घेणार नाही. त्याच्यानंतर परीक्षा संपली, मुलीला ज्यावेळेस नवीन ॲडमिशन करायला गेलो तर प्रिन्सिपलने डायरेक्ट सांगितलं आम्ही मुलीला घेणार नाही. आम्ही काही कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते नेल्यानंतर दबाव टाकला. दबाव टाकल्यानंतर त्यांनी माझ्या मुलीला शाळेत घेतलं.
किती वर्षापासून तुमच्या मुलीकडनं काम?
आता कमीत कमी एक वर्षापासून.
काय संस्थेचं नाव काय?
टीचरचं नाव म्हणजे ती केअरटेकर आहे, तिचं नाव आहे मंगेश शिंदे आणि संस्थेचं नाव जिजामाता हायस्कूल.
काय मागणी तुमच्या?
नाही, काही नाही. माझी मला काही त्याचा त्या म्हणजे माझी मागणी एक आहे का माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
हॉस्टेलला शिकते. माझं नाव श्वेता अमर सोनवणे. आमच्या हॉस्टेलचे टीचर आम्हाला धुणं भांडी करायला लावते. त्यांच्या घरचे हॉस्टेलचे झाडू पोछा असं मारायला लावत असते. टॉयलेट बाथरूम साफ करायला लावत असतात. मग आमच्या मुली मुलींचं चालू होतं, तेवढ्यात टीचरांनी मारहाण केली. मला ढकलून दिलं, माझा हात मोडून गेला. आणि आता टीचर नाही म्हणते की हे खोटं आहे असं. टीचरांची बहीण तालुका पोलीस स्टेशनला PI आहे. मग ते असं त्यांचे धमके दाखवत असतात कायम. मग आम्ही कोणीच काही बोलू शकत नाही त्याच्यामध्ये. तिथे मुली पण होत्या, पण मुली पण काही बोलल्या नाही.
किती?
मी तिथे आठवी, मी आधीपासून होती, पण तिथले टीचर आता बदललेले.
टीचरचं नाव काय?
हेमांगी शिंदे, हेमांगी शिंदे.
किती दिवसापासून तुला काम करा?
हॉस्टेलला आल्यापासून, मागच्या वर्षापासून.
मागच्या दिवाळीनंतर आले ते.
काय मागणी बेटा?
न्याय भेटायला पाहिजे.
16 ऑगस्ट रोजी विद्यार्थिनीचे पेपर असताना गृहपाल महिलेनं पीडित मुलीला 5 तारखेला कॉल करून स्वतःच्या घरातील काम करण्यासाठी बोलवलं असल्याचा गंभीर आरोप पीडित विद्यार्थिनीच्या पालकांकडून करण्यात आला. घडलेल्या या प्रकारामुळे चांगलीच खळबळ उडाली असून समाज माध्यमांवर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. Bureau report, Lumbini News, Dhule.